चला.
असं चारा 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 कुट्टी करू आपण थोडी, चल.
कुठे करायची बाय?
हम्म थोडी.
हम्म, चला मग करू. हम्म.
ते घे बरं गमेल.
हम्म.
अरे ते सगळेच घे, म्हणजे भरून ठेवून डायरेक्ट घेऊन जाऊ मग. काय कर, अलग अलग कर गमेलीची.
अलग. हम्म.
ते पलीकडे ठेव ना, त्या अलीकडे.
कसं?
नाही तर राहू दे, राहू दे त्याच्यावर ठेव जा.
हे असं तिकडे घ्या ना मग, हे असं झालं.
ते घे इथे याच्यावर. आणि काय नाही.
थांबा थांबा थांबा, नाही तर ह्याच्यावर हा इथं ना असं.
हम्म. बरं तू काय कर, आपलं पलीकडे गमेल उचलून इथं इथं शेळ्याला टाका शेळ्यांना, तिकडे नेतो पुराण.
बरं बरं, हा जा तुम्ही, मी ह्या शाळेनं टाकते.
हा
चला चला, मी तुमच्यासाठी खाऊ आणला. खाऊ हा बा देते मी. हा धर धर, हो इकडे इकडं. हा हा धर धर धर, मी खाऊ आणला तुझ्यासाठी. धर. हम्म. धरा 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 खाऊ धर. चल. अगं बाई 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 बाई, धर खा. तुला खायचं चिमणे? अगं बाई, तू कसं काय खाशील? धर. खूप ढमे खा खा खा.
बरं तू चल बरं गमेल घेऊ लाग माणसं.
पण टाक त्याला एक.
हॅलो
हम्म. काय नाही करत.
बोला ना.
अरे तुमच्याकडे वातावरण चांगलं आहे सिटीतलं, काही झालं नाही.
अहो इकडलं चांगलं आहे की, किती छान आहे गुरं ते. मी कधी केलं नव्हतं पण मला करायला लय आवडतंय हे सगळं. किती भारी.
चल गमने तू तुला शेती दाखवतो आपली. चल
हा चालेल.
चल.
इकडे मी किती
थांबलो मला जायचंय कधी.
छान वाटतंय ना असं गावाकड.
फ्रेश मोकळं वातावरण.
हम्म तेच तर, मोकळं वातावरण एकदम.
खुश आहे ना तू माझ्यासोबत लग्न करून? चल.
मग खुश नाही तर काय, उगाच संसार करते का तुमच्यासोबत? खुश नसते तर केव्हाच निघून गेले असते बापाकड.
आहे ना?
मग इकडं का?
हा.
<laughs> वाव, किती भारी बाग आहे ही झेंडूची. खरंच
गलंडा आहे रे ते, झेंडू नाही,
एरंडा आहे का?
गलंडा.
गलांडा. हम्म भारी आहे ना, किती छान आहे ना.
हम्म. हम्म. तुझ्यासारखंच
वाव, किती भारी वाटतंय.
हो ना?
हम्म, खरंच किती छान आहे हे सगळं. तुम्हाला आधी का नाही आणलं इथं?
मला माहित होतं लग्न झालं आपण इथंच येणारच ना,
हा ते पण हायच बर का, पण किती छान आहे है ना.
आहे ना? तुझ्यापेक्षा तर नाही रे.
अगं बाई, ते गाणं आठवलं मला. मळ्याच्या मळ्यात कणग उभी राखण करते मी रावती रावजी, हात नको लावजी साई.
राखण करते मी रामजी, हात नका लावूजी नाही तर कोणीतरी आहे ना?
हा ते आठवलं मला गाणं. भारी आहे आपण हे सगळं. चला मग जाऊयात आता.
आंब्याला पाणी होतो.
हा इकडून खालून का?
नको इथून, नको इथूनच घे.
हम्म तेच म्हणलं. ह्याच्यात आहे
मग घे ह्याच्यावर काय नाही, एक घे चल.
काय मी घेऊ का?
आणि मग थांब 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 थांब.
हळू हळू हळू. हे तर फुटलेलं आहे. कुठे आहे ते आंबा?
हे काय
हा लहान आहे.
आओ <laughs> मी टाकते हो पाणी.
हा का?
एका एकालाच काय सारखं सारखं टाकताय? तिकडे बी आहेत की, माझ्या माग मागच करायचंय.
ते झाड जास्त महत्वाचं आहे रे.
मी काय चुकणार नाही लगेच उन्हाने.
बर, टाकतो वरती.
आओ माझ झालं पाणी टाकून. चला आपण थोडा वेळ तिथं बसू.
नवीन लागतं ना.
हा लय ऊन आहे, तेच तर गरमायला ते.
बसायचं इथं, इथंच गार चालू आहे.
हम्म इथं छान आहे बाय, बसू बसू. करंट नाही
नाही रे.
<laughs> ऐक देवा, हो खरंच खूप दमले मी.
दमली ना आज?
तुम्ही?
हा, लई थकलो अरे. हा, तिकडं फिरायला गेलो, तिकडं कामं केली घरची.
हो कंटाळा आला आता.
है ना.
हम्म तेच तर. अहो ऐका ना, ते मी तुम्ही म्हटलं होतं ना माझ्या बहिणीला बोलून घ्यावं, तर मी हा विचार केला की जर तिकडं आली तर मग घरी काय उत्तर देणार, कुठे गेली होती काय वगैरे नाही का.
हम्म. हम्म. हम्म.
परत ती ती हॉस्टेलला राहते, हॉस्टेलला तिकडं पुण्याला घेतलेलं आहे तिने ॲडमिशन. परत तिकडून फोन आले तर वगैरे, तिकडं फोन केले तर उगाच तिला प्रॉब्लेम नको नाही का.
हम्म.
म्हणजे
नाहीतर मग आपण दुसरं कोणा, माझी बहीण वगैरे कोणी बोलून घेऊ.
चालेल मग तुमच्या बहिणीला बोलून घेऊ आपण.
मला काही प्रॉब्लेम नाही येणार.
हा चालेल मग नणंदबाईंना बोलून घेऊ आपण.
हम्म.
हम्म.
चालतंय.
हम्म. बाकी काय मग?
है ना?
बोलवायला काय नाही, आपण बोलू त्यांना बरं का, पण मला त्रास झाला नाही पाहिजे, मी आत्ताच सांगते.
हम्म. अरे नाही त्रास होत. माझ्या घरच्यांना तू ऍक्सेप्ट आहे, मी सांगितलेलं पण आहे, फोटो वगैरे पण दाखवलेले तर. म्हणजे मम्मी पप्पाला नाही दाखवले, फक्त बहिणीला, बहिणीला माहिती.
हम्म.
ती येऊन राहील आपल्यापाशी काही दिवस.
हा मग काय नाही, ठीक आहे मग.
तिला बोलून घेऊ आपण.
कारण की काय होतं की टीव्ही मध्ये मी बघते ना की नणंद सासूरवास करती, असं करती तसं करती, म्हणून मी बोलले.
हम्म. हम्म.
असं नकोय मला.
नाही रे.
आणि तसे मला तुमच्या घरचे काही जड नाहीये, मी सांभाळू शकते त्यांना.
नाही नाही. मग काय करू, माझ्याच बहिणीला बोलू.
हम्म. हा चाल, बहिणीला बोलून घ्या.
हा,
हा
आणि तुला जरा काम कामाला हातभार लावीन.
कामाचा विषय नाहीये हो, त्यांना तर मी काय काय काम करून देणार नाही पहिली गोष्ट. फक्त करमणूक करमणुकीसाठी नाही का, एकटीला बोर होतो घरी बसून.
हम्म.
पण तुम्ही करता शेतातले काम म्हणते, मग घरी मी एकटीच असते ना, मग कंटाळा येतो नाही.
हम्म.
तेवढंच मग ते असतील तर मग तेवढंच गप्पा बिप्पा रंगतील, कंपनी भेटेल.
ठीक आहे. कंपनी भेटेल.
ते आहेच.
हम्म.
मग क- कधी बोलून घेतो त्यांना?
हम्म. येतो दोन तीन दिवसात बोलून.
चालेल.
हम्म.
हम्म. चला मग, चला.
चल वर घेऊन जाऊ.
हो.
दुकान मार्केट.
उह, लय थकले मी.
मानसी, दमली होय?
हो. खूप थकले मी आता.
तू पण पाणी पी, मला पण घेऊ दे.
हा, तुम्ही जोडा, तुम्ही जाणार, मी नसते आणत जा.
हा ना.
नाही उठा तुम्ही.
उठ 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 उठ.
अहो, असं काय करताय? जाऊ आणा ना तुम्ही.
हा ना.
थकले एक तर मी.
तुला प्यायचंय का?
नको मला पाणी. झोपते मी आता थोड्या वेळ.
हा ला बायको करून सगळी नुसती फटकेली पाहिजे. झोपली काय?
हम्म, तुम्ही.